नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आरुषीच्या शाळेमध्ये चिल्ड्रन्स डे होतं, म्हणून मी माशांची तयारी वगैरे केली होती रात्रीच. तिला मेहंदी वगैरे बहिणीने काढली होती माझ्या. आणि तिला कुठे असं कार्यक्रम असला की तिला भरपूर मज्जा येते आणि साडी नेसायची म्हटली ना तर तिला जास्तच आनंद होतो. तिला मग मी साडी वगैरे नेसवली सकाळी, तिला छोटे छोटे दागिने वगैरे घातले आणि मग मग आम्ही शाळेत जायला निघालो. तिला कोळीणबाई म्हणून तयार केलं होतं. सगळेच विद्यार्थी खूप छान छानपैकी तयार होऊन आले होते. काही काही जण तर पोलीस, अजून डॉक्टर, अजून मुलगी वाचवा असं काहीतरी, नंतर पॉपकॉर्नची गाडी, बसवाला, टमाटरवाला, कॅरेटवाला, <laughs> म्हणजे खूप छान छान असं तयार होऊन आले होते सगळेच विद्यार्थी छानपैकी. तर नर्सरीवाल्यांचं शो चालू झाला. पहिलं परत प्रथम डोरीमॉन, पोलीस, आरुषीला कोळीणबाई बनवलं होतं आणि तिचे मित्र वगैरे असे छान छान तयार होऊन आले होते. तर आरुषी बघा आता काय म्हणते, बघूया. सगळं आटपल्यानंतर ना आरुषीचे नर्सरीचे सिनियर आणि ज्युनियरवाल्यांचे फोटो काढून घेतले आम्ही. आरुषीचे बाहेर गेल्यानंतर पण मी फोटो काढले थोडेफार. आणि नंतर मग मग आरुषीच्या मग टीचरने सांगितलं होतं की चिल्ड्रन्स डे होतं ना, तर त्या त्यांनी छोटं गिफ्ट आणलं होतं. तर वर्गात गेल्यानंतर मग मग त्यांनी ते आरुषीला, आरुषीच्या वर्गमित्रांना ते गिफ्ट वगैरे दिलं. नंतर मग मग आम्ही घरी आलो. तर कसा गेला आरुषीच्या शाळेचा दिवस मला नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.